नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज देवाला जायचं होतं तर पुरणपोळीचा स्वयंपाक केला, घरातल्या देवांना नैवेद्य दाखवला आणि ही गाय जी आहे ती दररोज आली की इथं थांबते, मग तिच्यासाठी सुद्धा एक घास चारला आणि आम्ही मग पुढे देवाला निघालो. बघा, मार्गशीर्ष महिना चालू आहे, त्यामुळे म्हणलं चला आपण आज देवीला जाऊन यावं. तर ही आहे श्री पद्मावती देवी. असं म्हणतात की आपण जर आपल्या मनातल्या इच्छा किंवा तुमचं खूप दिवसाचं रखडलेलं काम आहे आणि आपण जर त्या देवीला आपण सांगितलं तर ती लवकर पूर्ण करते. तर ठीक आहे म्हणलं चला आपण आज जाऊन येऊया. म्हणजे मी काही पहिल्यांदा गेली नव्हते, माझं तसं जाणं असतं. तर बघा, मी पहिल्यांदाच इथं बघितलं आहे की या देवीच्या परिसरात इथे जी काही कुत्रे होती ती का नाही चक्क खोबऱ्याचा प्रसाद ती खात होती. मला खूप नवल वाटलं, कारण मी आत्तापर्यंत कधीच बघितलं नव्हतं की ते भाकरी चपाती खातात, पण हे खोबरं खातात हे मला माहिती नव्हतं. मग मी काय केलं, निवद जे दिले होते आणि तिथं आतमध्ये देवीसाठी 5 नैवेद्य दिलं आणि बाहेरल्या देवांना पण ठेवलं. म्हणलं आणखी कुठे इकडं तिकडं ठेवण्यापेक्षा आणि ते तसंच पडून वाळून जाण्यापेक्षा ह्या कुत्र्यांना टाकलं तर ही खातील. आणि त्याला मी 5 ते 6 नैवेद्य खाऊ घातले, त्यांनी ते सगळं नैवेद्य खाऊन घेतलं. आणि तो चक्क आम्ही तिथे फिरत होतो, आम्ही घरी येईपर्यंत तो आमच्या असाच पाठीमागे चालत होता, म्हणजे आमच्याबरोबरच तो येत होता. म्हणजे बघा, मुक्या प्राण्यांना सुद्धा कळतं की कोण जीव लावतं. तर चला म्हणलं देवाला तिथं ठेवलं आणि बाहेर इकडं तिकडं ठेवण्यापेक्षा एखाद्याच्या मुखात गेलं तर काय वाईट आहे. मग आम्ही तिथे नैवेद्य ठेवलं, त्यांनी ते संपूर्ण खाल्लं आणि घरी येईपर्यंत तो आमच्या पाठीमागे असाच चालत होता. तर मुक्या प्राण्यांना लावलेला जीव कधीच वाया जात नाही.